मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे काही चालत नाही, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. बारामतीमधील एका रस्त्याच्या कामासंदर्भात बोलत असताना अजित पवार यांनी हे वक्तव्य केलंय. अजित पवारांचं हे वक्तव्य ऐकून उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला.
आणि काका कुतवळ, मी मगाशी एक रस्त्याच्या बद्दल सांगितलेलं आहे, त्याच्यात सहकार्य करा. मी बीडीओला सांगितलंय, मी तहसीलदारला सांगितलंय, मी पीआयला सांगितलंय, काकालाही म्हणलं विश्वासात घ्या, कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. म्हणजे काका कुतवळांना, नाहीतर लगेच दादा घसरले, कुणावर घसरले माहिती. त्याच्यामध्ये खोटे गुन्हे दाखल ते पुण्याचं एक काम आहे. असे वेगवेगळे बाबांना निवेदन दिलेत, काही माझ्या पीएस कडे मी दिलेली आहे. तर त्यामध्ये देखील नवी मुंबई खुल्या हा कृषी उत्पन्न वाशीला लिलाव खुल्या बोलीने व्हावा, ते पण मी त्यांचे जयकुमार रावळ त्याचे मंत्री आहेत त्यांच्याशी बोलतो. काळकरवाडी लवटे वस्तीत करा नदीवर कोल्हापूर पद्धतीचा नवीन बंधारा. मला पहिल्यांदा आहे ते बंधारे नीटनेटके करू द्या. मला नदीचं पण जसं मी मेडद पासून मळदपर्यंत नदी सुधार केलेला आहे, तसं मला बाकीकडे पण मशिनरी टाकायची आणि नदीचं जरा पात्र व्यवस्थित करायचंय, गेल्या बाबी काढायच्या, तुम्ही वाळू काढू काढू खड्डे केलेले ते बुजवायचे आणि त्याच्यामध्ये जरा व्यवस्थित सगळ्या गोष्टी करायच्या, जेणेकरून पाणी जाताना ते पाणी वाहत असताना जमिनीमध्ये आपल्या भागामध्ये मुरावं ते करायचंय. आंबी खुर्द येथे जनाई ते सांगितलं, मोबदला काही मिळायचा नाही, ते बंद पाईपलाईन करायची ना. हो, आता कॅनल नाही जाणार बाबा, आता बंद पाईप. हा हो, तुम्ही असं करायचं, बंद पाईपलाईनचं काम पूर्ण झालं की तो कॅनल तुमच्या रानातला नांगरून टाकायचा आणि तिथं तुम्हाला पाहिजे ती शेतीवाडी करायची. फळबागा लावा.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.